शहरात गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांनी दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. एरवी अंगावर एकशे पंचवीस तोळे सोनं घालून फिरणाऱ्या श्रीदेवी फुलारे यांनी काल चक्क फाटकी साडी नेसून लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला. त्यामुळे फुलारे यांच्या फाटक्या साडीची सर्वत्र चर्चा होत आहे. श्रीदेवी फुलारे यांनी दोन हजार सात मध्ये शिवसेनेकडून सोलापूर महापालिकेची निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा या दोन्ही निवडणुका काँग्रेसच्या चिन्हावर लढवून विजयी झाल्या. काँग्रेसकडून निवडून आलेल्या श्रीदेवी फुलारे मागील काही वर्षांपासून मात्र काँग्रेस पक्षापासून अंतर राखून आहेत. त्यांनी वंचित आणि सकल मराठा समाजाकडे सोलापूर लोकसभेच्या उमेदवारीची मागणी केली होती. वंचित बहुजन आघाडीने अक्कलकोटचे राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिली, तर सकल मराठा समाजाने लोकसभेसाठी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे फुलारे यांना उमेदवारी मिळू शकली नाही. मात्र कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवायचीच यावर ठाम असलेल्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी यांनी काल आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. श्रीदेवी फुलारे यांची सोलापूरमध्ये गोल्डन नगरसेविका अशी ओळख आहे. महापालिकेत काम करताना त्या अगदी भले मोठे गंठन, मोठमोठ्या अंगठ्या, पाटल्या घालून दैनंदिन कामकाजात सहभागी व्हायच्या. त्यामुळे महापालिकेच्या वर्तुळात आणि शहरात त्यांना गोल्डन नगरसेविका म्हणून ओळखले जायचे. गोल्डन नगरसेविका श्रीदेवी फुलारे लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरताना मात्र अंगावर दागिने न घालता फाटकी साडी नेसून आल्या होत्या. त्यांचं हे नवरूप पाहून अनेक जण अचंबित झाले. कोणताही गाजावाजा न करता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन उमेदवारी अर्ज भरला. फाटकी साडी नेसून अर्ज भरण्याच्या त्यांच्या क्लुप्तीबाबत श्रीदेवी फुलारे म्हणाल्या, भाजप आणि काँग्रेसच्या लोकांनी सोलापूर शहराकडे कायम दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे शहराची अवस्था अशी फाटकी झाली आहे. त्यामुळे सोलापूरचे फाटके रूप दाखवण्यासाठी मी ही साडी नेसून आले आहे. राजकीय पक्षांनी स्थानिकांना संधी न देता बाहेरचे उमेदवार दिले आहेत. सुशीलकुमार शिंदे हे मूळचे धाराशिवचे आहेत, तर राम सातपुते हे बीडचे आहेत. यापूर्वीच्या खासदारांनी कोणतेही काम केलेले नाही.